नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. सदाचरणाची आवश्यकता. एकदा भगवंतांनी पाटली गावातील आपल्या उपासकांना असा उपदेश केला. भगवान बुद्धांनी पाटली गावातील आपल्या उपासकांना असा उपदेश केला. कुणाला? उपासकांना. उपासक म्हणजे काय? उपासक म्हणजे जे लोक बौद्ध भिक्खूंकडून त्रिशरण पंचशील ग्रहण करून त्यानुसार आचरण करतात त्यांना उपासक असे म्हणतात. भगवान बुद्धांनी आपल्या उपासकांना असा उपदेश केला, गृहस्थ हो. गृहस्थ म्हणजे घर किंवा कुटुंबात राहणारे लोक. गृहस्थ हो, दुष्ट आणि अनीतिमान गृहस्थाला असे दुष्परिणाम सोसावे लागतात. भगवान बुद्धांनी त्या गृहस्थांना सांगितले की दुष्ट आणि अनीतिमान गृहस्थाला असे दुष्परिणाम भोगावे लागतात, सोसावे लागतात. दुष्ट आणि अनीतिमान म्हणजे कोण? दुष्ट म्हणजे ज्याच्यात दोष आहेत असा किंवा अनेक दोषांनी युक्त असा, दुराचारी, दुसऱ्यांचे वाईट करणारा, वाईट बुद्धीचा मनुष्य म्हणजे दुष्ट मनुष्य. आणि अनीतिमान म्हणजे जे लोक नीती नियमांच्या विरुद्ध वागतात, म्हणजेच वाईट वागतात असे लोक. अशा लोकांना, अशा गृहस्थाला असे दुष्परिणाम म्हणजे वाईट परिणाम सोसावे लागतात, वाईट परिणाम भोगावे लागतात. दुष्ट आणि अनीतिमान मनुष्याला आळसामुळे द्रव्यहानी सोसावी लागते. असे जे दुष्ट आहेत आणि अनीतिमान माणसे आहेत त्यांना आळसामुळे द्रव्यहानी सोसावी लागते. आळसामुळे, आळस म्हणजे काय? आळस म्हणजे कोणत्याही कामाला, कोणत्याही प्रयत्नांना नकार देण्याची प्रवृत्ती किंवा स्वभाव, म्हणजेच थोडक्यात ऐदीपणा. या अशा ऐदीपणामुळे द्रव्यहानी, द्रव्यहानी म्हणजे संपत्तीची हानी किंवा संपत्तीचे नुकसान त्याला सोसावे लागते, भोगावे लागते.
नंतर त्याची अपकीर्ती जगात पसरते. कुणाची? दुष्ट आणि अनीतिमान माणसाची अपकीर्ती जगात पसरते. अपकीर्ती म्हणजे वाईट कीर्ती, म्हणजेच बदनामी जगात पसरते आणि लोक त्याला मान देईनासे होतात. म्हणजेच दुष्ट आणि अनीतिमान माणसाला लोक मान देईनासे होतात, त्यांना मान देत नाहीत. ज्या लोकांच्या समाजात तो जातो, असा दुष्ट आणि अनीतिमान मनुष्य ज्या लोकांच्या समाजात जातो, मग ते क्षत्रिय असोत, ब्राह्मण असोत, गृहपती असोत. गृहपती म्हणजे घरात राहणारे किंवा गृहस्थ, अथवा श्रमण असोत. श्रमण म्हणजे काय? श्रमण म्हणजे उच्च पदाच्या ध्येयासाठी ध्यानधारणा करणारी संन्याशी व्यक्ती, थोडक्यात संन्याशी. तो कोणत्याही लोकात जावो, कोणत्याही समाजात जावो, तो क्षत्रियांमध्ये जावो, ब्राह्मणांमध्ये जावो, गृहपतींमध्ये किंवा श्रमणांमध्ये जावो, त्यांच्यामध्ये तो लाजतो. असा दुष्ट आणि अनीतिमान मनुष्य ह्या लोकांमध्ये लाजतो, त्याला लाज वाटते आणि मनात गोंधळतो. तो निर्भय नसतो. तो कोणत्याही समाजात गेला तरी तो निर्भय नसतो, म्हणजेच त्याच्या मनात भीती असते आणि तो जो वाईट वागतो त्याच्या वागणुकीची भीती त्याच्या मनात असते. हा त्याचा तिसरा तोटा होय. परत त्याला मानसिक शांती लाभत नाही. अशा दुष्ट आणि अनीतिमान माणसाला मानसिक शांती लाभत नाही. अशाच मानसिक अशांततेत त्याचे मरण ओढवते. अशाच मानसिक अशांततेच्या स्थितीमध्ये त्याचे मन शांत नसताना अशा स्थितीमध्येच त्याचे मरण ओढवते, म्हणजे त्याचा मृत्यू होतो. हा त्याचा चौथा तोटा होय, म्हणजे त्याचे चौथे नुकसान आहे. दुष्ट आणि अनीतिमान माणसांची, हे गृहस्थ हो, अशा दुष्ट आणि अनीतिमान माणसांची अशा प्रकारची हानी होते, म्हणजे अशा प्रकारचे त्याचे नुकसान होते. याच्या उलट जी माणसे सज्जन शीलवान आहेत त्यांना काय लाभ होतो याचा विचार करा. म्हणजेच दुष्ट आणि अनीतिमान माणसांच्या उलट जी माणसे सज्जन शीलवान आहेत त्यांना काय लाभ होतो, म्हणजे त्यांचा काय फायदा होतो.
कुणाचा? सज्जन आणि शीलवान लोकांचा. सज्जन म्हणजे काय? सज्जन म्हणजे सत्पुरुष, उत्तम आचरण असणारा किंवा सदाचारी पुरुष म्हणजे सज्जन. आणि शीलवान म्हणजे चांगली वागणूक व नीतिमत्ता असणारी व्यक्ती, चांगल्या विचार व आचाराने युक्त अशी व्यक्ती म्हणजे शीलवान. अशा सज्जन आणि शीलवान लोकांचा काय फायदा होतो याचा विचार करा. सज्जन शीलवान मनुष्याला त्याच्या परिश्रमामुळे म्हणजे त्याच्या मेहनतीमुळे, त्याच्या कष्टामुळे विपुल द्रव्यलाभ होतो. म्हणजे भरपूर असा द्रव्यलाभ म्हणजेच संपत्तीचा लाभ अशा लोकांना होतो. त्याची सत्कीर्ती जगभर पसरते. सज्जन आणि शीलवान मनुष्याची सत्कीर्ती म्हणजे चांगली कीर्ती म्हणजेच त्याची प्रसिद्धी, सुप्रसिद्धी जगभर पसरते. त्याला सर्वत्र मान मिळतो. तो क्षत्रियांच्या, ब्राह्मणांच्या, गृहपतींच्या अथवा श्रमणांच्या समाजात जाऊन तो निसंकोच, निसंकोच म्हणजे मनात कुठलाही संकोच, लज्जा किंवा भीती न बाळगणे किंवा बिनधास्तपणे एखादी कृती करणे, असा तो निसंकोच आणि आत्मविश्वासाने प्रवेश करीत असतो. सज्जन आणि शीलवान मनुष्य क्षत्रिय, ब्राह्मण, गृहपती आणि श्रमणांच्या समाजामध्ये म्हणजेच कोणत्याही लोकांच्या समाजामध्ये तो निसंकोचपणे आणि आत्मविश्वासाने, स्वतःवरील विश्वासाने तो प्रवेश करीत असतो. त्याला मानसिक शांती लाभलेली असते, मनाची शांती त्याला लाभलेली असते. कधीही मरते समयीही म्हणजे मृत्यूच्या समयी, मृत्यूच्या वेळीही तो शांत चित्ताने देहत्याग करतो. म्हणजे मृत्यूच्या वेळी तो शांत मनाने शरीराचा त्याग करतो. मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो त्यातील मूर्खपणा कळत नाही. मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो त्यातील मूर्खपणा कळत नाही. आता मूर्ख कोणाला म्हणावे? मूर्ख म्हणजे योग्य निर्णय घेण्याची बुद्धी किंवा विवेकाने वागण्याची बुद्धी नसलेली व्यक्ती म्हणजे मूर्ख व्यक्ती. आणि मूर्खपणा म्हणजे काय? तर योग्य निर्णय घेण्याच्या बुद्धीच्या किंवा विवेकाने वागण्याच्या बुद्धीच्या अभावाचा गुण म्हणजे नसण्याचा गुण म्हणजे मूर्खपणा.
अशा मूर्ख मनुष्याला तो मूर्खपणाने जे पाप करीत असतो. पाप म्हणजे काय? पाप म्हणजे परपीडा. परपीडा ते पाप म्हणजेच दुसऱ्यांना पीडा, त्रास किंवा दुःख दिल्या जाईल अशी प्रत्येक कृती म्हणजे पाप. हा मूर्ख मनुष्य मूर्खपणाने पाप करीत असतो. अशा तो लोकांना दुःख देण्याच्या कृती करीत असतो. त्यातील मूर्खपणा त्याला कळत नाही. अग्निप्रमाणे त्याची पापे त्याचा नाश करीत असतात. जो कोणी निरुपद्रवी, निष्पाप अशा प्राण्याला दुःख देतो, जो कोणी निरुपद्रवी, निरुपद्रवी म्हणजे जो कुणालाही उपद्रव देत नाही, त्रास देत नाही, असा दुःख देत नाही, असा असा निरुपद्रवी आणि निष्पाप म्हणजे ज्याने कुठलेही पाप केलेले नाही अशा प्राण्याला दुःख देतो, त्याच्या वाट्याला महान आपदा, आपदा म्हणजे संकट, महान आपदा, मोठी संकटे, मानसिक अशांती, मनाची अशांती, चित्ताची अशांती, आप्तेष्टांचा वियोग. आप्तेष्ट म्हणजे जवळचे नातेवाईक, अशा जवळच्या नातेवाईकांचा वियोग. वियोग म्हणजे ताटातूट, ज्याला हिंदीमध्ये जुदाई म्हणतात, अशी आप्तेष्टांची जुदाई आणि द्रव्यहानी येत असते, म्हणजेच संपत्तीची हानी, संपत्तीचे नुकसान हे त्याच्या वाट्याला येत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.